नमस्कार मित्रांनो, मी संकेत आग्रे स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, वाजलेले आहेत 2 रात्रीचे, म्हणजे 2:30 वाजलेत आता. आणि आत्ता चाललेलो आहोत आपण आपल्या गावी म्हणजे Kokan आत. आणि आज आपण जाणार आहोत बाईकने. तर माझी एक बॅग मी गुंडाकडे नेऊन ठेवली आहे आणि इकडे सुधीरदाची तयारी चालली आहे. Is ready to go. आणि त्याची बॅग आहे, हेल्मेट. तर अशी सगळी तयारी झालेली आहे. माझा हेल्मेट इकडे आहे. तर चला आता इथून आपण जाणार आहोत गुंडाच्या घरी. आता तिकडे भेटूयात. Let's go. लोडिंगची जद्दोजहद चाललेली आहे मित्रांनो. 3-2 आणि सगळी तयारी 95% झालेली आहे. 5% बॅलन्स आहे सगळं. चहा वगैरे घेतलेली आहे थर्मॉसमध्ये भरून आणि थोड्याच वेळात आपण निघणार आहोत. तयारी पूर्ण झालेली आहे. आपण निघालेलो आहोत 3 किलोमीटर. वाजलेत आता 5:20 आणि ब्रेक झालेला. तर चहासाठी थांबलेलो इकडे, इकडे थांबलेलो आणि निघालेलो आहे आता.
मित्रांनो, थांबलेलो
चलो आता उजडेल तेव्हा थांबू.
म्हणून तो रोड ट्रिप गावाला चाललो.
अवस्था बघताय, हुबळीपासून 100 किलोमीटर मागे आहोत.
मावशी चालली, सुधीरदाच्या गावी चाललो.
वाजलेत 8:02. नॉन स्टॉप आलेलो आहोत.
पाणी दाखवला, निघालो.
चहा टी ब्रेक झाला, त्यानंतर डायरेक्ट आता.
ऑलमोस्ट बसला एवढा पार्ट कव्हर केला. किती ऑलमोस्ट 500 किलोमीटर अजून कव्हर करायचं, 500 पण नाही, अजून 500 किलोमीटर कव्हर करायचं.
तर मित्रांनो, चाय break at Hubli main road.
Hubli main road 9:12ला चहा पितायत आता.
चायचे लवडे लागले आहेत. नेक्स्ट नेक्स्ट चाय स्टेशनवर नाही लागू शकत.
थंड झाली.
थंड झाले.
वाजलेत 12:27 आणि जेवायला थांबलेलो आहोत. झूट बोल रहा है ये, झूट बोल रहा है. अजिबात नाही. जेवायला थांबलेलो आहोत. नॉनस्टॉप 200 किलोमीटर तरी आम्ही आलेलो आता. पण आहे, पण एवढं भासत नाही आहे, बऱ्यापैकी ऊन आहे. तर आता जेवूयात आणि मग बोलूयात. जेवण झालेलं आहे आता आणि पुन्हा निघायची तयारी झालेली आहे चालू. परत आता बॅग वगैरे नीट बांधलेले आहेत. इकडे रायडर रेडी होतोय, इकडे गुंडेश आहे आणि इकडे मी. चला पुढचा प्रवास चालू करूयात. आता इथून डायरेक्ट कोल्हापूर किती किती किलोमीटर आहे?
100 असेल.
मिनिमम 95 किलोमीटर असेल इथून कोल्हापूर. पण मी मगाशी बघितलेलं 99 किलोमीटर काहीतरी होतं, तर 95 किलोमीटर असेल. तर चला आता डायरेक्ट कोल्हापूरला. तर मित्रांनो, पोचलेलो आहोत आपण कोल्हापूरला. आता जस्ट कोल्हापूरमध्ये आलेलो आहोत आणि जाम थकलेलो आहोत आता. थोडंसं टायर्ड वाटते, पण ठीक आहे, थोडा पण काही त्रास वाटत नाही आहे. काय गुंडा?
थोडं वाटत नाही, फक्त निपाणीचा जो रस्ता आहे ना त्यामुळे त्रास झाली तेवढी, बाकी काय नाही. लय घाण रस्ते आहेत. जरी तुम्हाला यायचं असेल तर पावसाळ्याच्या नंतर या, तिथपर्यंत रोड रेडी होईल असं वाटतं मला.
असं वाटतंय, बट काय सांगता येत नाही. पण ठीक आहे, चला आता काय, आता काय, आता काय, आता काय, चलो आंब्यात भेटू.
मित्रांनो, काय स्वागत झालंय आपलं. आज तारीख आहे एप्रिल 1 तारीख आहे आज आणि आपण आजच आलेलो आहोत महाराष्ट्रात पाय ठेवलेला, आपल्या मातीत पाय ठेवलेला आणि मातीचा सुगंध पाऊस आपल्याला देतोय, तो पण एप्रिल महिन्यामध्ये. काय आहे हे, काय आहे, हा आहे सगळं सह्याद्री. आणि थोड्याच वेळात आम्ही आंबा घाटात पोहोचू. तिथे पण काही दृश्य तुम्हाला बघायला मिळतील. बघूया, जमलं तर ड्रोन फ्लाय करू आपण. पावसाचं वातावरण आहे, बघूया. कमी पाऊस असला तर बघू, नाहीतर मग मुश्किल आहे. हे बघा, सगळीकडे कन्स्ट्रक्शन चालू आहे इकडे रोडचं, त्याच्यामुळे कोणी आलं तर जरा सांभाळून घ्या. मित्रांनो, हा आहे पन्हाळा. ऊन पाऊस कोल्याचं लगीन इन कोल्हापूर. ऊन पाऊस कोल्याचं लगीन चाललाय. हे बघ दोन कोल्हे. जोरदार पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. अजून आम्ही मलकापूरच्या मागे आहे. मलकापूर इथून 8 किलोमीटर असेल आणि आता आम्ही इथे फसलोय.
जाम पाऊस पडतोय. आता वाजले 4:35, 4:30 झाले आणि 2 तासात, 2-2.5 तासाचा प्रवास होता आमचा अजून, पण त्यासाठी आता खूप टाइम जाणार आहे. बघूयात, पण छान वाटतंय एकंदरीत.
किती झाले?
दिवसभर उन्हातून त्या तळमळत आलेलो, एवढं पण ऊन नव्हतं, पण तरीही ती जे ह्युमिडिटी होती त्याच्यामुळे थोडं त्रस्त झालेलो.
नाही, पाण्याची बॉटल.
आणि आता एकदम थंड थंड पावसाने एकदम गार करून टाकलंय सर्व. गडगडायचा पण आवाज येतोय, असं वाटतंय पावसाला अचानक चालू झाला.
तेवढीच आहे, तेवढी आहे, तेवढी. जास्त ठेवला नाही, थोडी थंड असलं तरी पण.
पाऊस काय थांबायचं नाव घेत नाहीये आणि आता आपण जायचा विचार केलेला आहे. ऑलरेडी आपल्याला लेट झाला. वाजले बघा किती, इथेच वाजले आपल्याला 5:30, 5:30 वाजले तिथेच. आणि आता आपण जाण्याचा विचार केला. जे काही कवर्स वगैरे आपल्याकडे आहेत त्यांचा उपयोग करून आता निघतोय आपण. पाऊस खूप पडतोय, स्ट्रगल is real झालेला आहे आपला.
नडणार नडणार.
एवढा पाऊस पडत होता, विजा वगैरे चमकत होते. आणि इकडे बघा, पावसाची पण अजिबात कमी आहे.
तर फायनली मित्रांनो आता वाजलेत, हे बघा 9:14 झालेत आणि जस्ट आम्ही पोचलेलो आहोत. खूप टाईम झाला, टाईम लागण्याचं कारण सांगतो. फायनली आपण आपल्या घरी आलेलो आहोत आणि प्रवास कसा झाला ते तुम्ही बघितलात. खूप खडतर होता, पण 500 किलोमीटर एकदम मस्त गेलोय, मक्खन. आणि त्याच्या पुढचे जे किलोमीटर्स होते बॅलन्स, प्रवास एकदम त्रासदायक झाला. रोडचं कन्स्ट्रक्शन खूप प्रमाणात चालू आहे, मोठ्या प्रमाणावर, त्याच्यामुळे ते सगळं झालं. बट ओव्हरऑल मस्त एक्सपिरियन्स होता, छान जर्नी झाली. आणि हा व्हिडिओ इथेच संपवतोय आता मी. तरी जर व्हिडिओ आवडला जरूर लाईक करा, प्रतिक्रिया द्या आणि सबस्क्राईब तर तुम्ही करालच, नसेल केलं तर तरीही सांगतो, नसेल केलं तरी सबस्क्राईब करा, त्याची खूप गरज आहे. चला तर आता गावची सिरीज चालू होते उद्यापासून, तर गावाला आल्यावर काय काय उद्योगधंदे आपण करतोय ते तुम्हाला बघायला मिळतील आपल्या या चॅनलवरती. तरी चॅनलवरती बनून राहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला भेटूयात उद्या, तोपर्यंत काळजी घ्या.